आजची ही कहाणी त्रिपिटकातील राजकुमार सत्व, प्रिन्स सत्व जातक वर आधारित एक सुंदर, भावनिक कथा आहे. राजकुमार सत्व, करुणेचा सर्वोच्च त्याग. एकेकाळी हिमालयाच्या कुशीत एक मोठं राज्य होतं. त्या राज्याचा तरुण राजकुमार होता सत्व. तो बुद्धिमान, शांत आणि अत्यंत दयाळू होता. एक दिवस तो आपल्या दोन भावांसह जंगलात फिरायला गेला. हिरवीगार झाडं, फुललेली फुलं आणि पक्ष्यांच्या किलबिलाटात ते तिघं रमले होते. मित्रांनो, काही कथा अशा असतात ज्या ऐकून मन स्थिर होतं आणि आत्मा जागृत होतो. ही आहे अशीच एक कथा, एका राजकुमाराची, ज्याने करुणेचं सर्वोच्च उदाहरण घालून दिलं. ही कथा आहे राजकुमार सत्व, त्या जन्मातील बुद्धांची एक अविश्वसनीय गोष्ट. तेव्हा अचानक त्यांना एक वाघीण दिसली. ती उपाशी होती. तिचं शरीर सुकलेलं, डोळ्यांत वेदना. तिच्याजवळ तीन लहान पिल्लं होती आणि ती वाघीण त्यांना खाऊ शकत नव्हती. ती स्वतः मरायच्या अवस्थेत होती. राजकुमार सत्वचं हृदय हेलावलं. त्याने भावांना विचारलं, आपण काहीतरी करू शकतो का तिच्यासाठी? भाऊ म्हणाले, नाही, ती वन्य प्राणी आहे, तिच्याजवळ गेलो तर ती आपल्यालाच फाडून खाईल. पण सत्व शांत उभा राहिला. त्याच्या मनात एक विचार आला, जर मी माझं शरीर देऊन या आईला आणि तिच्या पिल्लांना वाचवू शकतो, तर हा सर्वात पवित्र त्याग ठरेल. वाघिणीने सुरुवातीला मागे सरकली, पण नंतर ती स्वतःला थांबवू शकली नाही. ती त्याच्यावर झेपावली आणि काही क्षणात राजकुमार सत्वाचं शरीर त्या मातेचं आणि तिच्या पिल्लांचं अन्न बनलं. पण त्या क्षणी आकाशातून एक तेजस्वी प्रकाश झळकला. देवता म्हणाल्या, हा दयाळू आत्मा पुढे बुद्ध होईल, कारण करुणेचं हेच बीज भविष्यात ज्ञान बनतं. मित्रांनो, ही कथा केवळ त्यागाची नाही, तर करुणेचं रूप म्हणजेच बुद्धत्व आहे. आज आपण जगतो आहोत, पण किती वेळा आपली दया, आपली करुणा वापरतो? राजकुमार सत्वाने जे दिलं ते शरीर होतं. आपण आज थोडं प्रेम, थोडी समजूत आणि थोडी सहानुभूती देऊ शकतो ना? जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा.